टेस्टला भारी लागतात. तर माझ्या धीराला आणि मला दोघांना खूप आवडतात हे ऑरेंजेस. असेल की हा हिले मेकअप करतीये, पार्लरला जात असेल, काय काय करत असेल जायचे, पण ते तेल लावल्यानंतर ना तिचे केस अर्धे गळायचे थांबलेत, अर्धे म्हणजे रिटर्न जाणार आहेत. सो सगळा तामझाम आहे पाहुण्यांसाठी. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईज, आजचा व्हिडिओ खास आहे तुमच्यासाठी, कारण मी याच्यामध्ये ना काही टिप्स सांगणार आहे, काही स्किन केअर सांगणार आहे, काही हेअर केअर सांगणार आहे, त्याचबरोबर घरात काहीतरी घेऊन आली आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग गाईज. तर आता मी उठली आहे, अजून काहीच आवरलं नाही. उठले, पहिलं पाणी तापायला ठेवलं आहे, तापवायला म्हणजे पाणी गरम करायचं आहे प्यायला. पाणी पिणार कोमट आणि मग पुढे काय कामं असतील दिवसभराची ती करणार. आज मस्त निवांत आहे, आज आहे संडे, आज सुट्टी. आज आधीला आणि मला दोघांना पण सुट्टी आहे आणि बघू काय करतोय मग. पहिल्यांदा खूप दिवसानंतर दोघांना एकत्र सुट्टी आली आहे. सो गाईज, मी पित आहे गरम पाणी, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळलं आहे. आता मी तुम्हाला सांगते, गरम पाणी पिल्यानं, कोमट पाणी पिल्यानं आपल्या पोटातलं जे पण काय असतं ते म्हणजे खराब, जे आपल्याला पचन होत नाही व्यवस्थित, ते सगळं आपलं स्टमक क्लीन होतं मॉर्निंगला आपण जेव्हा कोमट पाणी पितो तेव्हा. थंड पाणी पिणं हे खूप आपल्या पोटासाठी घातक असतं. आपल्याला सवय लागलेली असती थंड थंड पाणी प्यायची, ती सवय खूप बेकार आहे. आपण उन्हाळा आता स्टार्ट होईल, <clears throat> उन्हाळ्यात थंड पाणी पितो. ॲक्च्युली ते थंड पाणी पोटात गेल्यानंतर ना गरम होतं. बर्फ, जे लोक बर्फ वगैरे खातात, बर्फ आईस्क्रीम खातात, हे ॲक्च्युली पोटासाठी चांगलं नसतं. आपण तोंडाला थंड लागतं म्हणून ज्या गोष्टी घेतो त्या पोटात गेल्यावर आपल्यासाठी चांगल्या नसतात. सो ट्राय करा की कमीत कमी थंड पाणी प्याल आणि तुम्ही याच्यामधलं मडक्यामधलं पाणी प्याल. आणि जर तुम्हाला जास्त बॉडी फॅट असेल तर तुम्ही रोज सकाळी उठल्यावर गरम पाणी, कोमट पाणी प्यायचं आहे, लिंबू टाकून प्या असेल तर चांगलं असतं आपल्या बॉडीसाठी, खूप चांगलं असतं, चांगली सवय पण आहे ही. आणि आपली जे रात्री तोंडात सलायवा तयार होते, जी थुंकी असते, जी आपण थुंकून देतो, ती खरं तर त्याच्यामध्ये खूप चांगले एन्झाईम्स असतात जे पोटाला आपल्या डिटॉक्स करतात, चांगलं बनवतात आणि आपली हेल्थ पण चांगली राहते. सो मी ब्रश नाही केलेला आहे, पहिलं पाणी पिते आहे आणि मग मी ब्रश करणार आहे. सगळ्यांना ज्याला माहीत नाही तो म्हणतो अरे ब्रश नाही केला, ब्रश नाही केला. खायचं नाही, पाणी प्यायचं फक्त, खूप चांगलं असतं हेल्थसाठी. आणि फॅटी जरी असाल तरी तुमच्यासाठी बेस्ट आहे, खूप बेस्ट आहे. जेव्हा आपलं पोट सुधारतं तेव्हाच आपल्या बाकीच्या गोष्टी सुधारत असतात. सो गाईज, कुठे गेले होते?
मार्केटला.
मार्केटला गेले होते?
हा, ऐक.
बर. तर आदित्य सकाळ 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 नाही दुपारी
म्हणजे अकरा अकराच्या दरम्यान.
हा अकरा बाराच्या दरम्यान गेला होता डीमार्टला. एकच मिनिट, लाईट चालू करते.
ते प्लेटचे कॅल्क्युलेशन केले मी, दोन छोट्या प्लेट, दोन मोठ्या प्लेट, साईज सेमच, तर ते टोटल सगळं होतं होतं तीनशे ऐंशीला आणि हे भेटलं किती चारशे एकोणपन्नासला.
हां हां.
ह्याच्यामध्ये काय काय बघू की आता.
सो गाईज, आदित्य घेऊन आला आहे एक डिनर सेट जो आहे चारशे एकोणपन्नास रुपयाचा, डीमार्टमधनं आणलाय.
एकोणपन्नासला.
तर
त्यामुळे उशीर लागला मला यायला.
बाजारात गेला होता मंडईमध्ये?
हां हां, तू आठवण केली होती ना की आम्ही दादाला पण घेऊन जायला दे म्हणून.
ओ my God. हा हा हा.
हां, मग ते एक किलो आणि हे एक किलो आणलंय.
बर.
तुला एक किलो खायला आणि त्याला.
किती तिरका मोबाईल धरलाय राव.
कुठं तिरका धरलाय, सरळ आहे.
नीट धरा, नीट धरा, मला नीट सांगू द्या.
हम्म.
मागच्या व्हिडिओमध्ये नाही का तुम्ही म्हटले होते मी देतो दुसऱ्यांना चॉकलेट, त्याच्यामध्ये लय लाऊड रिॲक्शन झाली माझी. मला एक कमेंट आली होती, किती ओव्हर ॲक्टिंग करतीये.
हम्म.
तिला मी कमेंट रिप्लाय केला, बाई मी अशीच आहे, तुला वाटेल ते जे वाटेल ते वाटू दे, बघायचं असेल तर बघ, नाही तर नका बघू.
हम्म.
अरे जे नॅचरल रिॲक्शन तीच देणार ना, लोक काय म्हणतील तेव्हा त्यांच्यासाठी मी चेंज का करू? बाय the way जाऊ द्या, माझ्या माणसांसाठी सांगतीये. हे बघा, माझ्या नवऱ्याने आणलेत माझ्या आवडीचे ऑरेंजेस. हे ऑरेंजेस इथले नाही आहेत, नाशिकचे पण नाही आहेत, हे बाहेरून इम्पोर्ट केले जातात आणि खूप टेस्टला भारी लागतात. तर माझ्या धीराला आणि मला दोघांना खूप आवडतात हे ऑरेंजेस. तर माझ्या दादांसाठी एक किलो आणि माझ्यासाठी एक किलो असे दोन किलो ऑरेंजेस आलेले आहेत आपल्या घरात.
हम्म. ओके.
कारण मी फ्रूट्स खाते, मला खूप आवडतात, पण ऑरेंजेस जास्त आवडतात आणि आधीला आवडत नाही, तो आणत नाही, म्हणून इतका हॅपीनेस आहे. आणि मी त्याला बोलले होते की दादा येणार आहे तर त्याला ऑरेंजेस आवडतात, आपण इकडनं घेऊन पाठवू त्यांच्याकडे.
हम्म.
ॲक्च्युली आम्हीच जाणार होतो सोलापूरला, पण रात्री आम्ही अचानक कॅन्सल केलंय. एकच दिवसात जाऊन यायचं होतं आणि आदित्यला बरं वाटत नव्हतं. आधीने मम्मीला फोन करून सांगितलं की मला जरा वाटतंय सर्दीसारखं आणि दिवसभर पण त्याला कणकण वाटत होती. रात्री आजारी पडला, आज ताप आणि फणफणलेलं आहे पोरगं. बरं झालं गेलो नाही, बाळाला भेटायचं होतं आम्हाला, है ना.
मग तेच म्हणलं ना, आणि ते जे होते ना थोडे पातळ होते ह्याच्यापेक्षा.
हां, मी तुम्हाला म्हटले होते ते.
हा.
हे बघा गाईज, दाखवतो दाखवतो मी जागा पण चेंज केली आणि बडबड दुसरीच करते. हे बघा, डिनर सेट घेऊन आलाय आदित्य फोर फोर नाईनला. खूप छान क्वालिटी आहे, डीमार्टमधनं आणलेत ससाने नगरच्या.
हम्म.
जर कोणी हड म्हणजे आहेच आहे हडपसरचे लोक जे व्हिडिओज बघतात, तर कुणाला घ्यायचे असेल तर नक्की ससाने नगरच्या डीमार्टला जा.
हम्म.
चार प्लेट आहेत का?
चार प्लेट आहेत, हे दोन मोठे चमचे.
ठीक आहे, मीच ओपन करते ॲक्च्युली ना, मीच आता ओपन करते, तुम्हाला दाखवते ओपन करताना.
हम्म.
हे दोन चमचे आहेत भाजी वाढायला. हे ट्रे आहे चहासाठी. ट्रे मला खूप आवडला, मला पाहिजे पण होता.
क्वालिटी चांगली आहे त्याची, म्हणूनच घेतलं. कारण की ते जे सेट बघितलं ते दोन प्लेट मोठ्या, दोन प्लेट छोट्या आणि दोन वाट्या.
हां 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 हां
मग तो भेटत होता एक एकशे नव्वदला.
हां हां
मग तीनशे ऐंशी रुपये घालवण्यापेक्षा म्हटलं हे शंभर रुपये अजून एक्स्ट्रा घालून मग हे घ्यावं.
एकशे ऐंशीला होतं.
हां.
ठीक आहे. चार छोट्या प्लेट्स आहेत, चार मोठ्या प्लेट्स आहेत.
हम्म.
क्वालिटी खरंच चांगली वाटली मला, खूप मस्त आहे.
मग तेच.
काय भेटतंय साडेचारशे रुपयामध्ये.
हम्म.
चार वाट्या आहेत, छोटे बाउल्स आहेत चार. आणि ह्याच्यात काय,
त्यामध्ये भाजीचं एक बाऊल आहे.
एक नाही दोन आहेत, दोन आहेत.
एक आहे. एक आहे.
ओ आई ग, sorry sorry sorry. Okay, so हे भाजी काढण्यासाठी एक सेपरेट झाकण असलेला बाउल आहे आणि चार छोट्या प्लेट, चार छोट्या प्लेट, चार बाउल, दोन चमचे, चार मोठ्या प्लेट्स आणि एक ट्रे. वाव, आदित्यने मला पहिले फोटोज पाठवले होते, ते होते एकशे ऐंशी रुपयाचे, म्हणजे वन सेव्हन्टी नाईनचे होते. दोन मोठ्या प्लेट.
वन नाईन्टी नाईनचं एक होतं.
हो का? दोन प्लेट, दोन छोट्या, दोन मोठ्या प्लेट, दोन छोट्या प्लेट, दोन वाट्या असं होतं.
हम्म.
तर मी आधीला बोलले तीन सेट घेतो, ते एक्स्ट्रा साडेतीनशेच्या वरती प्राईस जात होती आणि हे साडेचारशे रुपयाला त्याच्यापेक्षा जास्त भेटले.
हम्म.
ॲक्च्युली ना हे इतका तामझाम का केलाय, भांडे आहेत, मी बेडमध्ये सगळे भरून ठेवले होते आणि घर शिफ्ट करायचा विचार करत होते, जरा छोटं घर बघायचं म्हणून. तर सगळे भांडे पोत्यात भरून गाडीत टाकून लाखनगावला नेऊन ठेवले होते. तुम्हाला एकदा एका व्लॉगमध्ये दाखवलं होतं, त्याच्यात बोलले पण होते सा जावयाने एक लाख रुपये वेस्ट केले म्हणून. ओके, ते भांडे आम्ही तिकडे नेऊन ठेवलेत कारण तिकडे ठेवायला जागा आहे. इथे बिलकुल गर्दी कचरा नाही, व्यवस्थित सगळं ठेवण्यासाठी आणि गर्दी नको म्हणून तिकडे नेऊन ठेवलेलं. शिफ्टिंगला पण प्रॉब्लेम होतो. आणि आज हे का आणलंय सेट, तर ना आज उद्या मम्मी आणि ते येणार आहेत, दादाचा महिन्याचा फॉलोअप आहे डॉक्टरांकडे, तर ते सोलापूरवरनं इथे येणार आहेत. <coughs> ड्रायव्हर वगैरे सगळे सोबत असणार आहेत. तर माझे घरचे भांडे आहेत ना, आमच्या दोघांचेच आहेत फक्त, दोन प्लेट, दोन वाटी, दोन चमचे वगैरे असं ते छोटं खूप, म्हणजे एका ट्रेमध्येच मी सगळे भांडे ठेवते. शेल्फ वगैरे काहीच नाही, मांडणी असते ती नाही आहे. मग ते चांगलं नाही वाटत ना चार लोकांमध्ये एक भांडं वेगळं दुसरं भांडं वेगळं, म्हणून हे सेट मागवलं आहे सगळ्यांना एकत्र जेवायला बसल्यावर मग जेवण वाढवायला. आणि तसे जेवायला थांबणार नाही आहे, पण मी इतका आग्रह करणार आहे, जेवण बनवणारच आहे ना की घरीच बोलवणार आहे त्यांना. घरी येणार आहेत येणार नाही ते लोक, तिकडनंच ड्रायव्हर घेऊन यायला लागले, डॉक्टरला दाखवून परत रिटर्न जाणार आहेत. सो सगळा तामझाम आहे पाहुण्यांसाठी, पाहुण्यांसाठी म्हणजे घरच्यांसाठीच आहे, बट सोबत एक ड्रायव्हर पण येतील तर ते पाहुणे झाले आपल्यासाठी, आणि ते काय सारखे सारखे आपल्याकडे येणार नाहीत.
घरच्यांसाठी.
राहुल दादा म्हणून आहेत.
हम्म.
तर म्हटलं चलो काहीतरी बनवूया जेवायला, जास्त व्हेजच बनवणार आहे, नॉर्मल जेवण बनवणार आहे, पण तरी पण सिस्टमॅटिक व्यवस्थित पाहिजे की नाही सगळं, त्यासाठी हे मागवलंय, घेऊन आलाय आदित्य.
हम्म. येस.
आणि अजून काय बाजार आणलाय ना बाकीचं.
बाजार आहे बघ की त्यात पण
ओ my God,
तुला आवडतात ना.
मला तोंडाला आवडतात हो, माझ्या पोटाला नाही आवडत.
हम्म.
मी आज व्हिडिओ स्टार्ट केलाय टिप्सबद्दल, ज्या लाईफमधल्या ज्या काही काही माझ्याकडे टिप्स आहेत त्या सांगणार आहे मी. तर खजूर चांगले असते, तुमचं ब्लड एच बी वाढतो म्हणून खजूर खात जा. माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी आणल्यात, माझा ऑलरेडी एच बी चांगला आहे पण मला खायला खूप आवडतात. सो तेल, डाळी, राईस, ओके. अजून एक भांड घरात आलंय आमच्या,
चहा बनवायला
चहाचं भांडा कितीच आहे?
वन नाईन्टी नाईनचं आहे.
डीमार्ट याच्यासाठीच परवडतं, साडेतीनशे रुपयाचं आहे आणि एकशे नव्याण्णव रुपयाला भेटलंय चहाचं भांड पण.
त्यामुळंच आणलं मी ते, कारण की दुसरं एक होतं ह्याच्यापेक्षा छोटं, ते वन फोर्टी नाईनला होतं.
हम्म
म्हणलं ते घेण्यापेक्षा हेच घ्यावं, पण हे भारी वाटतंय.
छोटं आणलं असतं तरी चाललं असतं. दोघांना किती पाहिजे?
हम्म. ते खाली हे आहे ना, ते साधं होतं, मग पूर्ण ज जर्मनचं होतं ते.
हा का, ओके, तांबा.
हां, हे स्टील आणि हे आहे ना, कॉपर आहे.
पण याची गरजच नव्हती ऍक्च्युली, माहिती का, आपण तो साध्या पातेल्यात करतच होतो चहा.
साध्या पात्याला करतो, पण ते एखाद्या वेळेस कसं ते घाण झालं, परत व्यवस्थित दिसत नाही ना ते, त्यामुळं घेतलं.
कोणाला दाखवायचंय काय माहिती, व्यवस्थित दोघंच होतो, दोन जीवन सदाशिव.
हम्म.
ओके ठीक आहे. हा बाजार
हम्म.
ओके बेबी, कितीला भेटले?
तेलच्या रेट परत वाढले राव, एकशे चोपन्न.
ऐक ना आधी, सरसो सरसोचं तेल पाहिजे.
हम्म.
चा हार्टसाठी चांगलं असतं,
सरसोचं तेल नाही खायचं, हार्ड असतं, जास्त हार्ड असतं ते खायला.
हार्टसाठी चांगलं असतं, त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल कमी असतो, ते तेल चांगलं असतं खायला.
हम्म. बर.
सरसो कसं? सरसो
सरसोचं तेल जास्त हार्ड असतं, हाय कोलेस्ट्रॉलचं असतं वाटतं.
नाही रे, नाही, मोहरीचं तेल ना, सरसो म्हणजे मोहरी ना, हा मोहरीचं तेल चांगलं असतं खाण्यासाठी, फक्त कॉस्टली पडतं.
हां. हम्म, हम्म, हां. हम्म. हम्म, बरं.
दोन पाकिट आणले का?
हां.
ठीक आहे. सो कशी वाटली आमची नवीन खरेदी नक्की सांगा कमेंट करून. माझे केस पण वाळले नाहीत, असाच अवतार घेऊन बसली आहे, जेवण बनवायचंय. चला ठेवून देते सगळं.
हम्म, ठेव.
गाईज मस्त छान डिनर सेट आणलाय नवऱ्यानं. आता जेवण वगैरे केलंय, निवांत आवरून बसली आहे. आता मी बाहेर जाणार आहे, बट त्याच्या आधी तुम्हाला काही टिप्स सांगितल्या ते अजून काही ॲड करायच्यात स्किन आणि हेअरबद्दल. तर मी इतकी गणमनी आहे तुम्हाला सांगते. मी सकाळी जर फेस वॉश करून गेली, रात्री आल्यावर झोपायच्या आधी आपण फेस वॉश करून झोपलं पाहिजे. हे गावाकडच्या सुद्धा काही लेडीज करतात, बट मी करत नव्हते. म्हणजे माझ्या स्किनला काहीच कुठलाच प्रॉब्लेम होत नाही, फक्त वेगळं काही ट्राय केलं, फेशियल केलं किंवा बाकी काही केलं तर माझ्या स्किनवर ते दिसून येतं, म्हणजे पिंपल्स वगैरे येतात. मी फेशियल आत्तापर्यंत माझ्या लाईफमध्ये एकदाच केला आहे. सगळ्यांना वाटत असेल की हा ही लय मेकअप करतीये, पार्लरला जात असेल, काय काय करत असेल, असं काहीच नाही आहे. मी माझ्या स्किनसाठी कधीच फेशियल केलं नाही, कधी ब्लीच केलं नाही, क्लिन्झिंग काय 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 असतं, बरंच काय असतं, क्लीनअप हां ते पण नाही केलेलं. मी कधीच माझ्या स्किनसाठी काहीच करत नाही. मी तीन महिन्यातून एकदा जाते पार्लरमध्ये, तीन महिन्यातून, ते पण आयब्रोज करायला, ते पण तीन महिन्यानंतर न, जेव्हा मला वाटेल की खूप जंगल झालंय, खूप अस्ताव्यस्त उद्ध्वस्त झालंय जंगल, तेव्हा मी जाते आयब्रोज करायला. त्याशिवाय मी पार्लरमध्ये कधीच जात नाही कुठल्याच गोष्टीसाठी. अप्पर लिप्स करते आणि आयब्रोज करते, बास इतकंच, ते पण तीन तीन महिन्यानंतर ना, कारण तोपर्यंत मला असं वाटत नाही ते वाढले ते, आणि इतकं काही जाणवत पण नाही ॲक्च्युली. सो मी नाही जात पार्लरमध्ये. पण म्हणजे आपण समजा आपली स्किन अजून चांगली ठेवायची आहे तर याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना. मी कधीच काही करत नव्हते, मी साधं सनस्क्रीनसुद्धा लावत नव्हते.
आता हे मी ज्ञान सांगतेय कारण ना मला असं वाटतं की लावायला पाहिजे. Because काय झालंय, मी माझी ड्युटी साडे अकराची आहे, मी उन्हात मला जावं लागतं, ऊन लागतं, स्किनवर पडतं. तर आहे ना माझा हे तोंडाचा हा भाग आहे ना, हे बघा दिसतंय पण जवळून, हे एवढा भाग आहे ना हा काळपट झालाय, काळा झालेला आहे. आणि हे जे आहे ना हे पण माझं काळं आहे, फक्त माझे गाल गोरे आहेत, फक्त हे गाल, हे नाक आणि हे एवढाच भाग गोरा आहे. तर काय होतंय, उन्हात जाताना सनस्क्रीन वापरायची पद्धत बिलकुलच नाही आहे आपल्याकडे, माझ्याकडे नाही आहे. फक्त सिंगल एक मॉइश्चरायझर नेवियाचा आहे ते लावते. त्याने काय होतं, माझी स्किन खूप ड्राय आहे, त्याच्याने ड्रायनेस जातो आणि म्हणूनच मी फक्त ती क्रीम लावायचे, बाकी काही लावत नव्हते. पण मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही अशा चुका करू नका, सनस्क्रीन नक्की लावत जावा, कारण ती खूप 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 आपल्यासाठी हेल्पफुल आहे. कुठेही जाऊ द्या, शेतात जरी काही लोक शेता शेतकरीसुद्धा आहेत जे माझे व्हिडिओज बघतात, शेतात जातानासुद्धा सनस्क्रीन लावत जा, आपल्या स्किनसाठी खूप चांगलं आहे. कारण ना पहिली लाईफ खूप हेल्दी होती, आता काहीच हेल्दी राहिलं नाही आहे, त्यामुळे आपण आपली काळजी घेतलीच पाहिजे. पार्लरला क्लीनअप वगैरे हे जे असेल फेसच्या बाबतीत हे नाही केलं तरी चालेल, पण तुम्ही एक चांगलं मॉइश्चरायझर, चांगले सनस्क्रीन लावणं खूप गरजेचं आहे, त्याने तुमची स्किन चांगली राहते. आता मी शहाणपणा काय, मी आता शिकली आहे, मी सनस्क्रीन मागवलं आहे डॉट अँड कीचं, एक मॉइश्चरायझर डॉट अँड कीचंच मागवलेलं आहे, ते मी लावायला लागली आहे. प्लस मी अजून एक लावते आहे, व्हिटॅमिन सी पण मागवलं आहे मी, कारण हे जे माझं अनइवन स्किन झाली आहे ना, ही पूर्ण मला इवन टोन करायचं आहे, म्हणजे पूर्ण क्लिअर जशी आहे माझा स्किन टाईप हा दिसतो असा, ही पूर्ण स्किन मला सेम करायची आहे, म्हणून मी व्हिटॅमिन सी वापरायला लागले आहे. तर बघू रिझल्ट काय येतं ते काय नाही, मी तर नक्कीच सांगेल. वापरल्यानंतर एक दीड दीड महिन्याने तुम्हाला नक्की मी सांगेल की व्हिटॅमिन सीने खरंच फरक पडतो की नाही पडत, की फक्त अफवा आहेत, हे मी नक्की शेअर करेल तुमच्यासोबत आणि तुम्हाला पण सांगेल यूज करायला. अजून ना पाणी जास्त पीत जा, खूप पाणी पीत जा, त्याने स्किन हायड्रेट राहते, छान राहते. अजून काय, केसांबद्दल मला एक गोष्ट सांगायची आहे. मी ज्या चुका केल्यात ना त्याच मी सांगते. ॲक्च्युली मी माझ्या केसांना तेल लावत नव्हते, किती वर्ष, दोन तीन वर्ष झालं मी केसांना तेल लावत नव्हते. ओ my God, तेल लावणं किती इम्पॉर्टंट आहे केसांसाठी. ज्यां जे जे तेल लावतात ज्यांना इम्पॉर्टंट माहिती आहेत ना, ते नक्की मला कमेंटमध्ये येणार आहेत आणि नक्की बोलणार आहेत की तू असं काय करतेस.
तर मी हे खरंच चुकीचं करते मला माहिती आहे, पण आता मी तेल लावायला स्टार्ट केलं आहे. आणि तुम्हाला सांगते, माझ्या बहिणीने ना एक छान होम रेमेडीचं घरी तेल तयार केलं आहे, ज्याच्यात बरंच काय काय टाकलं आहे त्या तेलामध्ये, आणि ते तेल ती लावती आहे, मम्मीला दिलं आहे आणि मला पण दिलं आहे. बट मी शहाणी, मला ना असं काही वास येत असेल तर मी त्या वस्तू टाळते. ॲक्च्युली मला जमत नाही, मला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो, तर मी ते तेल लावत नव्हते. पण माझ्या मम्मीने सांगितलं, माझी मम्मी एक महिना झाला, महिना दीड महिना झाला, मग ते माझ्या बहिणीने बनवलेलं तेल लावतीये. ते तेल लावून ना तिचे केस इतके जायचे, इतके जायचे, खूप एवढासा केसांचा बुचका निघायचा तिच्या केसांचं, इतके तिचे केस गळायचे. पण ते तेल लावल्यानंतर ना तिचे केस अर्धे गळायचे थांबलेत, अर्धे. म्हणजे किती उपयोगी आहे तेल लावून. आणि ॲक्च्युली तिने बनवलेलं ते तेल तर खूपच चांगलं आहे, कारण अर्धे केस गळायचे कमी झालेत. अजून ती लावत राहिली लावत राहिली की तिला खूप चांगला फरक पडणार आहे. मग मम्मीने सांगितलं ना माझे केस गळायचे राहिलेत, तर मग मी ते तेल घेऊन आले आणि लावायला लागले. दुसऱ्यांदा लावले मी, माझेच केस ना स्मूद आणि छान मला वाटतात ते खूप छान. मला असं वाटतंय की हां, माझ्या केसांना अचानक काहीतरी छान छान झालंय. तर ते तेल लावतीये म्हणून मला असं वाटतंय की चांगलं झालंय. बट बरं, ते तेलाचं जर तुम्हाला काय रेसिपी आहे बनवायची हे पाहिजे असेल ना, मी नक्की तिला विचारेल आणि एक सेपरेट व्हिडिओ बनवेल की घरी केसांचे तेल कसं बनवायचं. ओके, ते केसांना तेल लावायचं. अजून एक गोष्ट सांगायची राहिली, तुम्ही हेअर कंडिशनर वापरत नसाल तर तो वापरा, कारण मी नव्हते ला वापरत. अरे गावाकडे राहिलेलो, कुणाला इतकं हे पडलंय आणि उगीच खर्च करायचा. मी तर सिरियसली हेअर कंडिशनर कधीच वापरत नव्हते. आता सहा महिने झाले वापरायला लावलेत लागलेत, सहा नाही एक वर्ष झालं हेअर कंडिशनर वापरतीये. कारण काय झालं, मी केसांना खूप वेगवेगळ्या ट्रीटमेंट वगैरे काय काय केलेलं आहे आणि ना त्याने ना माझे केस तेल पण लावत नव्हते तर ड्राय झाले होते, इतके ड्राय झाले होते ना, असे घोडीचे केस दिसतात ना असे सरळ आणि त्यांना बिलकुल जीव नाही, असे निर्जीव असे केस झालेले माझे. मग तेव्हापासनं मी कंडिशनर लावायला लागले, कारण ते रिपेअर होतील केस म्हणून. ते पण सलोनमध्ये गेल्यावर त्यांनी मला सांगितलं, तेव्हा मी लावायला लागले. पण ते लावत जावा, खूप चांगलं असतं. सो हेच होत्या छोट्या छोट्या टिप्स. अजून मी तुम्हाला मी जे विटॅमिन सी वापरते त्याचं पण नक्की एक महिन्यानंतर काय मला रिझल्ट आला आहे का हे सांगणार आहे. आणि बाकीच्या तेलाची नक्की मला कमेंट करून सांगा, रेसिपी हवी आहे का तुम्हाला छान हेल्दी केस होण्यासाठी आणि केस गळदी गळती थांबवण्यासाठी, तर कमेंट करून सांगा, मी नक्की रेसिपी शेअर करेल. आणि बाकी काही नाही, बाकी आजचा इतकंच होतं टिप्स वगैरे, कारण मी स्वतः काही फॉलो नाही केलं आणि मला असं वाटतं की मी शेअर करावं जे आता मी करायला लागली आणि जे खरंच चांगलं आहे आपल्यासाठी. तर असं असं चालू आहे सगळं, बघूया काय रिझल्ट येतो आहे विटॅमिन सीचा आणि बाकीच्या सीन सनस्क्रीन वगैरेचा. नक्की तुम्हाला तुम्ही जर वापरत असेल तर मला कमेंट करून सांगा कुठलं सनस्क्रीन चांगलं, कुठल्या गोष्टी चांगल्या आहेत, त्या मी पण करेल. तर आता करते एंड व्हिडिओचा. उद्याचा जे नेक्स्ट ब्लॉग असेल तो मस्त इंटरेस्टिंग असणार आहे. हम्म, कोणतरी येणार आहे घरी. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या, असंच प्रेम राहू द्या तुमचं माझ्यावर. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. Bye bye.